बघा, असं मस्त सुक चिकन आहे आणि आपण आज सुकं चिकन बनवणार आहे. बघा, मी छान असं कट करून घेतले आणि धुवून घेतलेले मस्त स्वच्छ पाण्याने. बघा, 2-3 पाण्याने चांगलं धुवून घेतलेले बघा आपण चिकन. चला, आपण आता शिजायला टाकूया. आणि बघा, आता इथे मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर बघा असं वाटून घेतलेली आहे. हे बघा, असं मस्त वाटून घेतलेलं आहे मी आणि याची आपण फोडणी देऊन घेऊया. हे बघा, त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान आपण हे पण शिजून देऊ छान. आणि इथे तशी मी थोडीशी हळद टाकून घेतली बघा. हळदीमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्याची छान आपण असं मिक्स करून घेऊ. हे बघा, असं मस्त शिजलेलं आहे मसाला. त्याला आपण आता चिकन टाकून घेऊया. आज आपण सुक्कं चिकन बनवणार आहे. इथं मी चिकन टाकल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घेतलं सगळं. बघा, मसाला सगळ्याला लागला पाहिजे. आणि छान असं आपण थोडंसं शिजून घेऊ बघा हे मसाला चांगला. आणि हे बघा, मस्त आपला मसाला पण लागलेला आहे छान असा चिकनला. थोडं शिजू देऊ आपण. पाणी गरम करायला ठेवलेले मी बाजूला गॅसवरती, त्यामुळे आपण गरम पाणी टाकून घेऊ. हे बघा, चिकन आपण छान शिजत आहे आता. आणि 8 वाजले, बिग बॉक्स पण लागलेले आमच्या घरात. चला, आपण आता याच्यात गरम पाणी टाकून घेऊ. गरम झालेले आहे आता. बघा, मी याच्यात गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा, बघा, मस्त गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आपलं आता चिकन शिजून देऊ आपण चांगलं. हे बघा.
आणि बघा, चिकन बनवायसाठी तर मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, इथं कोथिंबीर आहे, इथं कांदा भाजून घेतलेला आहे, इथं लसूण आहे बघा, अद्रक पण आहे. चला, सगळं भाजून घेतलेलं आता आपण वाटून घेऊया. बघा, आता इथं तेल टाकून ठेवलं आहे आणि बघा, असं इथं मस्त छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे. खोबरं, कांदा, शेंगदाणा, कोथिंबीर, हे बघा मस्त असं. आणि बघा, आपलं टमाटर किती नरम झालेलं आहे बघा. दिसतंय का टमाटर? नाही ना? बघा, एवढं टमाटर असं दिसत पण नाही बघा, आपण बघू शकताय तुम्ही. ह्या पोरायसाठी म्हणते मी. आणि बघा, इथे एक चम्मच असा मसाला टाकून घेतलेला आहे मी, आपला घरगुती काळा मसाला. आणि इथं असं कांदा मसाला पण टाकून घेतलेला आहे. कांदा मसाला टाकल्याच्या नंतर असं छान मस्त मिक्स करून घेणार आपण. हे बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याला जे वाटण वाटलेलं आहे आपण, ते मी टाकून घेते बघा इथं. बघा, असं वाटण टाकून घेतले आणि मसाल्यामध्ये असं मिक्स करून घेणार आहे आपण. सगळा मसाला परतून घेणार आहे. बघा, असा मस्त मसाला मिक्स करून घेतला आहे आणि छान असा मस्त मसाला आपला शिजत आहे बघा. आपण थोडासा मसाला ना शिजून घेऊया इथं असं. आणि हे बघा, असा मसाला चांगला शिजून घेतलेला आहे. आपला मसाला पण चांगला शिजून झालेला आहे. आपण त्यामध्ये टाकूया चिकन. आणि हे बघा, असं शिजलेलं मी चिकन यामध्ये बघा टाकून घेणार अशी. हे बघा, असं सगळं चिकन मी त्यात टाकून घेतलेलं आहे आणि छान असं सगळं परतून घेणार आहे, मसाला मिक्स करून घेणार सगळं.
चला तर थोडंसं पाणी टाकून घेऊ. आणि हे बघा, मस्त मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आणि हे बघा किती मस्त आपलं सुकं चिकन होईल आता. हे बघा. चला आता आपण छान असं मस्त उकळून थोडंसं आटून घेऊया, म्हणजे आपलं सुक्कं चिकन बी होईल. हे बघा. बघा आपलं सुक्कं चिकन आता होईलच, थोडंसं आटण अजून मस्त होणार. आणि बघा थोडीशी हे टाकून घेतले कोथिंबीर. बघा कसं झालं आपलं चिकन.